जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाकडे गेल्याने पक्षातील व इतर पक्षातील नेत्यांनी आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी मुंबईत गेल्या काही दिवसांपासून ठाण मांडून बसले होते. अखेर राष्ट्रवादी काँग्रेसने पक्षातील निष्ठावंतांना डावलून आयात उमेदवाराला पक्ष प्रवेश करून घेऊन उमेदवारी देण्याचे ठरविले आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलला मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची जागा आपल्याकडे घेणार असल्याचे सांगून पक्षातील निष्ठावंत असणारे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांना गेल्या सहा महिन्यांपासून लोकसभेची तयारी करण्यासाठी अजित पवारांकडून सांगण्यात आले होते. वरिष्ठांच्या आदेशाने सुरेश बिराजदार यांनी संपूर्ण उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ गेल्या अनेक महिन्यांपासून पिंजून काढला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते व सुरेश बिराजदार उस्मानाबादची जागा राष्ट्रवादीला मिळाल्याने आपल्या नावाची घोषणा होईल या आशेने बसले असताना ऐनवेळी जागा राष्ट्रवादीकडे येताच अनेक इच्छुक उमेदवारांची भाऊ गर्दी झाली. त्यात प्रामुख्याने पदवीधर आमदार सतीश चव्हाण, शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्यासह इतर पक्षातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचे नातेवाईक असलेले अनेकांनी आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून अजित पवारांकडे लॉबिंग सुरू केली. गेल्या आठ दिवसांपासून आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून निष्ठावंतांसह अनेकांनी मुंबई गाठली आणि राजकीय वजन वापरण्यास सुरुवात केली. अखेर भाजप आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या सौभाग्यवती सौ अर्चनाताई पाटील यांच्या नावावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शिक्कामोर्तब केले असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. राष्ट्रवादीच्या कोट्यातून अर्चनाताई पाटील यांचे नाव जाहीर झाल्याने त्या राष्ट्रवादीत पक्ष प्रवेश करणार असतानाच जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत हे प्रचंड आक्रमक झाले असून त्यांनी ही उमेदवारी थांबवली असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. परंतु अजित पवार यांनी मुख्यमंत्री शिंदेंना त्यांची समजूत काढावी असे बोलल्याचे समजते. राष्ट्रवादीने आयात उमेदवार दिल्याने निष्ठावंत असणाऱ्या सुरेश बिराजदार यांच्यावर अन्याय झाल्याचे राष्ट्रवादीच्या गोट्यासह नागरिकांमधून बोलले जात आहे. निष्ठावंतांना डावलून आयात उमेदवारांना उमेदवारी दिल्यास याचा फटका पक्षाला बसणार का, हे आगामी लोकसभा निवडणुकीत पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.